नाशिक रोड तेली समाज मंडळ यांच्या वतीने श्री संताजी महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सकाळी 8 वाजता बिटको चौक नाशिक रोड येथे प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. याप्रसंगी सगळे समाज बांधव उपस्थित होते. त्यात विशेषतः वसंतराव कर्डिले सर, प्रधान संपादक तेली समाजसेवक नाशिक, गजानन नाना शेलार, नाशिक कार्याध्यक्ष वधूवर मंडळ मेळावा नाशिक, तसेच डॉक्टर भूषणजी कर्डिले, महासचिव प्राध्यापक तैलिक महासभा, नितीनजी व्यवहारे, शहर अध्यक्ष नाशिक शहर तेली समाज, त्याचबरोबर नंदकुमारजी जाधव, श्रीकांतजी वालझाडे, राजेंद्रजी गायकवाड, सागरजी करपे, सागरजी चोथे पाटील या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यकारिणी व नाशिक येथील समाजाचे सर्व पदाधिकारी सकाळी मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचबरोबर मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
समाज मंडळ आयोजित श्री संताजी महाराज पुण्यतिथी सोहळ्याचं आयोजन गेल्या 16-17 वर्षापासून आपण बिटको चौकामध्ये करत असतो. तर त्याच निमित्ताने आपण बिटको चौक येथे आज रोजी सकाळी 8 वाजता प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते, महिला मंडळांच्या हस्ते आपण आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न करतो आहोत. तर आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांचं स्वागत. तसेच मुख्य कार्यक्रम आपला संध्याकाळी भगवती लॉन्स येथे आहे. संध्याकाळी 6 वाजेला आपला कार्यक्रम सुरू होणार आहे. तर भगवती लॉन्समध्ये आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार यावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. महाप्रसादाचा लाभ घ्यावा, लकी ड्रॉचा लाभ घ्यावा. तसंच आज विविध मान्यवरांचा सत्कार आहे. विशेष 2000 मागच्या 5 वर्षापासून आपण महिला शक्ती पुरस्कार आपण देत असतो. आजच्या महिला शक्ती पुरस्कार धुळ्या येथील PI Sarika Vitthal Ahirrao यांचा आपण महिला शक्ती पुरस्कार या नात्याने आपण त्यांचा सन्मान करणार आहोत आज संध्याकाळी कार्यक्रमाच्या ठिकाणी. तसेच दुसरे सत्कार मूर्ती अशोकराव कस्तुरे, संताजी पतसंस्थेचे अध्यक्ष, त्यानंतर प्रवीणजी व्यवहारे, दिलीपजी बिरार, कल्पनाताई चौधरी, जयजी बागडे, उमेशजी व्यवहारे, अमितजी कवडे, अनुरागजी चौधरी, किरणजी बिरार यांचा सत्कार आपण आज रोजी संध्याकाळी 6 वाजता भगवती लॉन्स येथे संपन्न करणार आहोत. तो कार्यक्रम झाल्यानंतर विविध प्रकारचे 3 लकी ड्रॉ आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तर असा हा पूर्ण आजचा गेली 17 वर्षापासून होणारा कार्यक्रम आपण आज रोजी संध्याकाळी आत्ताचा हा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे. संध्याकाळचा कार्यक्रम भगवती लॉन्समध्ये होणार आहे, अशी आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि पुढील संध्याकाळच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी वेळात वेळ काढून यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.